नमस्कार, सातच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यांच्या प्रकल्पांकरता एकाच वेळी परवाने मिळवण्यासाठी कृती आराखडा तयार करण्याची व्यंकय्या नायडू यांची सूचना. कला क्षेत्राला चालना देण्यासाठी केंद्र सरकारच्या अनेक उपाययोजना. सिनेमॅटोग्राफी कायद्यात सुधारणा आवश्यक, माहिती आणि प्रसारण मंत्री. सह्याद्री वाहिनीच्या 7 साडेनऊच्या बातमीपत्रांनी सर्वाधिक प्रेक्षक पसंती सातत्यानं राखल्याबद्दल नायडू यांच्याकडून कौतुकाची थाप. अडचणीत सापडलेल्या गरजू शेतकऱ्यांची 31 ऑक्टोबरपूर्वी कर्जमाफी, राजकीय हेतूनं आंदोलन करणाऱ्यांशी चर्चा नाही, मुख्यमंत्री. राज्यात शेतकऱ्यांचं आंदोलन सहाव्या दिवशीही सुरूच, सरसकट कर्जमाफी न झाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा. शिवराज्यभिषेक दिन किल्ले रायगडावर जल्लोषात साजरा. आणि देशात यंदा 98% मोसमी पावसाचा हवामान खात्याचा सुधारित अंदाज. आणि आता सविस्तर वृत्त. राज्य सरकार करत असलेल्या विकास कामांच्या प्रगतीबाबत समाधान व्यक्त करत महाराष्ट्राचा आदर्श देशानं घ्यावा यासाठी प्रयत्न करण्याचं आवाहन केंद्रीय नगरविकास तसंच माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी सांगितलं. नायडू यांनी आज मुंबईत केंद्र सरकारच्या विविध योजनांच्या राज्यातल्या अंमलबजावणीचा आढावा घेतला. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत घेतलेल्या संयुक्त वार्ताहर परिषदेमध्ये ते बोलत होते. राज्यातल्या विकास प्रकल्पांच्या मंजुऱ्या एकाच वेळी मिळण्यासाठी राज्यांनी कृती आराखडा तयार करावा, यामुळे प्रत्येक परवानगीसाठी होणारी दिल्लीवारी टाळता येईल अशी सूचना त्यांनी केली. देशाच्या तुलनेमध्ये महाराष्ट्राला विकास कामांसाठी 15% निधी दिल्याचं ते म्हणाले.
महाराष्ट्र सरकार श्री देवेंद्र फडणवीस जी के नेतृत्व में तेजी से जो सेंट्रल गवर्नमेंट का जो हमारा स्कीम्स है, मिशन्स है, उसको अमल करने के लिए पूरा प्रयास कर रहे हैं। मगर एक महाराष्ट्र एक प्रीमियर स्टेट है जहां अर्बन पॉपुलेशन 50% का लगभग आसपास में है, इसलिए महाराष्ट्र एक रोल मॉडल होना चाहिए देश में। इसलिए मैंने मुख्यमंत्री से रिक्वेस्ट किया और थोड़ा इसमें रुचि लेके, ज्यादा ध्यान देके इसको तेजी से आगे बढ़ाने के लिए प्रयास करना।
शहरात सोयीसुविधा निर्माण करताना नागरिकांचं आरोग्य राखण्याच्या दृष्टीनं प्रत्येक शहरात पदपथ आणि सायकलपथ निर्माण करण्यासह वृक्ष लागवड आणि उद्यानांच्या निर्मितीवर भर द्यावा असं नायडू यांनी सांगितलं. स्वच्छ शहरांची मानांकनं जाहीर केल्याच्या धर्तीवर शहरातल्या सुविधांच्या उपलब्धतेसंदर्भात लवकरच क्रमवारी जाहीर करण्याचं नायडू यांनी यावेळी सांगितलं. माहिती आणि प्रसारण मंत्रालय विविध उपक्रम राबवत असल्याचं सांगत कलाक्षेत्राला चालना देण्यासाठी केंद्र सरकारनं सुलभता आणली असल्याचं ते म्हणाले.
मुंबई चित्रनगरीमध्ये ॲनिमेशन, ग्राफिक आणि व्हिज्युअल इफेक्ट्सचं शिक्षण देणारं राष्ट्रीय केंद्र सुरू करणार असल्याची घोषणा व्यंकय्या नायडू यांनी केली. आणखी 33 FM वाहिन्या सुरू करण्याचा प्रस्ताव असल्याचं ते म्हणाले. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीच्या बातम्यांनी विश्वासार्हता आणि सर्वाधिक प्रेक्षकांची पसंती सातत्यानं राखल्याबद्दल माहिती आणि प्रसारण मंत्र्यांकडून यावेळी कौतुकाची थाप मिळाली.
Mumbai major prime time bulletin 7 PM to 9:30 PM has been consistently ranked number 1 in their time slot in Maharashtra as per the BARC TRP ratings. I compliment the DD News team for their accomplishment. In spite of number of private channels coming up, Doordarshan still has got its own credibility, acceptability. I am happy that the Mumbai News DD has occupied number 1 position. I hope the others also will follow.
1952च्या सिनेमॅटोग्राफी अर्थात चलचित्रीकरण कायद्यामध्ये सुधारणेची गरज माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आज मुंबईत व्यक्त केली. या प्रस्तावित कायद्यासंदर्भात घेतलेल्या बैठकीमध्ये ते बोलत होते. सुधारणा करण्यापूर्वी संबंधितांकडून सूचना अपेक्षित असल्याचं त्यांनी सांगितलं. पायरसी ही चित्रपट उद्योगाची मोठी चिंता असून सरकारनं त्याची दखल घेतल्याचं नायडू म्हणाले. श्याम बेनेगल समितीच्या अहवालाची अंमलबजावणी, वस्तू आणि सेवा कर 28 टक्क्यांवरून 18 टक्क्यांवर आणावा अशा सूचना यावेळी करण्यात आल्या. तत्पूर्वी राज्यातल्या शहर विकास आणि गृहनिर्माण योजना तसंच माहिती प्रसारण मंत्रालयाच्या राज्यातल्या शासकीय माध्यम एककांच्या कामगिरीचा त्यांनी आढावा घेतला. सह्याद्री अतिथीगृहामध्ये झालेल्या या बैठकीला दूरदर्शन, आकाशवाणी, पत्र सूचना कार्यालय तसंच फिल्म्स डिव्हिजनचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. माहिती प्रसारणाचं काम अधिकाधिक दर्जेदार होण्याच्या दृष्टीनं नायडू यांनी यावेळी काही उपयुक्त सूचना केल्या. शेतकऱ्यांशी चर्चा करण्याची पूर्ण तयारी असून केवळ राजकीय हेतूनं शेतकऱ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून आंदोलन करणाऱ्यांशी चर्चा केली जाणार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पुन्हा एकदा स्पष्ट केलं. ते आज मुंबईत पत्रकारांशी बोलत होते.
या कर्जमाफीच्या संदर्भात कुठल्याही प्रकारची चर्चा राज्य सरकार निश्चितपणे करेल. कोणाही सोबत चर्चा करण्याची आमची तयारी आहे. मात्र चर्चा त्यांच्यासोबत होऊ शकते जे खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचे नेते आहेत, शेतकऱ्यांकरता ज्यांना खऱ्या अर्थानं कणव आहे किंवा शेतकऱ्यांकरता ते खरं आंदोलन करतायत, मग ते आमच्यावर टीका करणारे असले तरी देखील चालतील, तरी देखील त्यांच्याशी चर्चा करू. पण जे केवळ राजकीय हेतू डोक्यामध्ये ठेवून शेतकऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवतायत त्यांच्याशी चर्चा करण्यात फारसा काही अर्थ नाही.
अडचणीत सापडलेल्या गरजू शेतकऱ्यांची 31 ऑक्टोबरपूर्वी कर्जमाफी करणार असल्याचं सांगतानाच ही आतापर्यंतची सगळ्यात मोठी कर्जमाफी असेल असं त्यांनी सांगितलं. कर्जमाफी करताना कोणत्याही तांत्रिक अडचणी येऊ नयेत तसंच कोणत्याही प्रकारचा घोटाळा होऊ नये यासाठी 4 महिन्यांचा अवधी घेतल्याचं त्यांनी सांगितलं. कॅगनं दिलेल्या निष्कर्षानुसार याआधी झालेल्या कर्जमाफीमध्ये घोटाळा झाला होता. त्यामुळे आता कर्जमाफी करताना तंत्रज्ञानावर आधारित यंत्रणा उभी करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. शेतकरी संपादरम्यान झालेल्या हिंसक घटनांमागे कोणता पक्ष आहे याची संपूर्ण माहिती असल्याचं सांगत मुख्यमंत्र्यांनी विरोधकांवर टीका केली. राज्यात आज सहाव्या दिवशीही शेतकरी संप सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लवकरात लवकर सरसकट कर्जमाफीचा निर्णय घेतला नाही तर आंदोलन अधिक तीव्र करू असा इशारा शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथ पाटील यांनी दिला आहे. सांगली इथं प्रसारमाध्यमांशी ते बोलत होते. मुख्यमंत्री हे शेतकरी संपाबाबत दुटप्पी भूमिका घेत असल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला.
हे जर का विरोधी पक्ष आम्हाला मदत करता म्हणतात तर मग त्यांनी मार्केट कमिट्या का नाही बंद ठेवल्या? आणि मार्केट कमिट्या बंद असत्या तर तुम्ही असं म्हटलं असता का की 300 मार्केट कमिट्यांचं काम सुरळीत चाललंय? हा जो काही सगळा आहे तो म्हणजे राजकारणी बोलण्याचा भाग आहे, याची काही गरज पण नाही आहे. आता शेतकरी अडचणीत आहे, त्याला पैशाची गरज आहे, ताबडतोब पैसे उपलब्ध करून द्या.
दरम्यान स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि अन्य पक्षांच्या कार्यकर्त्यांनी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नव्या इमारतीच्या प्रवेशद्वाराला टाळं ठोकलं. पोलीस बंदोबस्त असतानाही हा प्रकार घडल्यामुळे पोलीस आणि आंदोलनकर्त्यांमध्ये झटापट झाली. यावेळी 20 आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी शेतकऱ्यांच्या संघटनांसह राजकीय पक्षांनी एकत्र येऊन आंदोलन केलं. जिल्हाधिकारी कार्यालयाला या संघटनांनी टाळं ठोकलं.
की सातबारा जो आहे तो सरसकट कोरा करा आणि स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी ज्या आहेत त्या शेतमालाच्या बाबतीमध्ये लागू करा, ह्या दोन प्रमुख मागण्या आहेत. त्यासाठी आज हे सर्वजण एकत्रित जमलेत. आंदोलन सुरूच आहे आणि लवकर मागण्या जर मान्य नाही झाल्या तर अजून तीव्र होईल याबाबतीत थोडी शंका नाही आहे.
अहमदनगर जिल्ह्यातल्या सर्व शासकीय कार्यालयांना टाळं ठोकण्याचा इशारा आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांनी दिला आहे. मात्र प्रत्येक शासकीय कार्यालय सुरूच ठेवण्याचे निर्देश जिल्हाधिकारी अभय महाजन यांनी दिले आहेत. आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी नाशिकच्या वकील विचार मंचाने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सरकारच्या निषेधाच्या घोषणा दिल्या. गुन्हे दाखल करण्यात आलेल्या सर्व शेतकऱ्यांचे खटले विनाशुल्क चालवण्याचा निर्णयही यावेळी वकिलांनी जाहीर केला. पॅरिस हवामान करारातून अमेरिका बाहेर पडत असल्याबाबतचं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं विधान भारतासाठी धक्कादायक असून अमेरिका या निर्णयाचा पुनर्विचार करेल असा विश्वास केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी व्यक्त केला आहे. आपत्ती व्यवस्थापन प्रतिसाद दल 2017 क्षमता वृद्धी यावरच्या राष्ट्रीय स्तरावरच्या 2 दिवसीय परिषदेचं उद्घाटन करताना ते आज नवी दिल्लीमध्ये बोलत होते.
स्वच्छ इंधन पुरवण्याचं मोठं अभियान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं सुरू केलं असून गेल्या 3 वर्षात 7 कोटी कुटुंबांना स्वयंपाकाचा गॅस पुरवण्यात आला आहे, अशी माहिती केंद्रीय पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी आज जालना इथं दिली. सबका साथ सबका विकास या कार्यक्रमाअंतर्गत प्रधान यांनी युवकांशी संवाद साधला. तसंच केंद्र सरकारनं गेल्या 3 वर्षांमध्ये केलेल्या कामांची आणि विविध योजनांची माहिती दिली. यावेळी उज्ज्वला योजनेअंतर्गत लाभार्थींना गॅसचं वाटप करण्यात आलं. पंतप्रधान मोदी यांच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन अनुदान न घेणाऱ्या नागरिकांना धन्यवाद पत्राचं वितरण यावेळी करण्यात आलं. या कार्यक्रमाला भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे, पालकमंत्री बबनराव लोणीकर, आमदार नारायण कुचे, आमदार संतोष दानवे उपस्थित होते.
देश में 1955 से एलपीजी की कारोबार शुरू हुई है। 1955 से 2014 अगर हम हिसाब करें, ये कालखंड 60 साल की होती है। 60 साल में 14 करोड़ एलपीजी कनेक्शन पहुंची थी। पिछले 3 साल में ही केवल 14 प्लस और 7 करोड़ एलपीजी कनेक्शन लगे।
आपल्या पराक्रमी साथीदारांच्या सहाय्यानं बलाढ्य शत्रूंचा पराभव करून हिंदवी स्वराज्याची स्थापना करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आज 344वा राज्याभिषेक दिन तारखेनुसार किल्ले रायगडावर आज मोठ्या जल्लोषात साजरा झाला. नगारखान्यासमोर ध्वजारोहण करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. मेघडंबरीतल्या शिवरायांच्या सिंहासनाधिष्ठित मूर्तीवर खासदार संभाजीराजे छत्रपती यांच्या हस्ते जलाभिषेक करण्यात आला. यावेळी शिवाजी महाराजांचा जयजयकार करण्यात आला. त्यानंतर हजारो शिवभक्तांसह जगदीश्वर मंदिराकडे पालखी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत राज्यातून आलेल्या ढोल ताशा पथकांनी भाग घेतला होता. या सोहळ्यासाठी जलसंपदा मंत्री विजय शिवतारे उपस्थित होते. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी या तिथीप्रमाणे उद्या याच ठिकाणी शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करण्यात येईल. अल निनोचा प्रभाव आता बराचसा कमी झाला असल्यामुळे यावर्षी देशभरामध्ये जवळपास 98% मोसमी पाऊस पडेल असा सुधारित अंदाज हवामानशास्त्र विभागानं व्यक्त केला आहे. नवी दिल्लीत हवामान विभागाचे महासंचालक के. जी. रमेश यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये ही माहिती दिली. यावर्षी साधारणतः 96% पाऊस पडेल असा अंदाज याआधी वर्तवण्यात आला होता. आनंदाची बाब म्हणजे गेल्या काही दिवसांपासून नैऋत्य मोसमी पावसाचा प्रवास हवामान खात्याच्या अपेक्षेप्रमाणे होत आहे. त्यामुळे पहिल्या अंदाजापेक्षाही चांगला पाऊस होईल असं यावेळी सांगण्यात आलं. अल निनोचा फारसा प्रभाव आता जाणवत नसल्यामुळे संपूर्ण देशात अधिक चांगला पाऊस होईल असा हवामान तज्ज्ञांचा ताजा अंदाज आहे. मध्य भारतात तर यंदा 100% पाऊस पडेल, तर ईशान्य भारतात 96% पाऊस पडेल असा अंदाज आज व्यक्त करण्यात आला.
हवामान. केरळमध्ये दाखल झालेल्या नैऋत्य मोसमी पावसाची वाटचाल संथपणे सुरू आहे. येत्या 36 तासात दक्षिण आणि उत्तर कोकणासह मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तापमान 35, किमान 29. नागपूर 41 27, पुणे 35 24, औरंगाबाद 34 21, नाशिक 37 33 24, कोल्हापूर 33 24, रत्नागिरी 33 27, सोलापूर 36 20 आणि अमरावती 33 25. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यांच्या प्रकल्पांकरता एकाच वेळी परवाने मिळवण्यासाठी कृती आराखडा तयार करण्याची व्यंकय्या नायडू यांची सूचना. कला क्षेत्राला चालना देण्यासाठी केंद्र सरकारच्या अनेक उपाययोजना. सिनेमॅटोग्राफी कायद्यात सुधारणा आवश्यक, माहिती आणि प्रसारण मंत्री. सह्याद्री वाहिनीच्या 7 साडेनऊच्या बातमीपत्रांनी सर्वाधिक प्रेक्षक पसंती सातत्यानं राखल्याबद्दल नायडू यांच्याकडून कौतुकाची थाप. अडचणीत सापडलेल्या गरजू शेतकऱ्यांची 31 ऑक्टोबरपूर्वी कर्जमाफी, राजकीय हेतूनं आंदोलन करणाऱ्यांशी चर्चा नाही, मुख्यमंत्री. राज्यात शेतकऱ्यांचं आंदोलन सहाव्या दिवशीही सुरूच, सरसकट कर्जमाफी न झाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा. शिवराज्याभिषेक दिन किल्ले रायगडावर जल्लोषात साजरा. आणि देशात यंदा 98% मोसमी पावसाचा हवामान खात्याचा सुधारित अंदाज. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. शेतीला पाणी पुरवठा करण्यासाठी असो वा शेतीपूरक उद्योगधंद्यांसाठी असो, ग्रामीण क्षेत्रामध्ये विजेची मोठी मागणी असते. ती पूर्ण करण्यासाठी लक्ष जातं ते सौर ऊर्जेसारख्या अपारंपरिक ऊर्जा स्रोताकडे. याच अनुषंगानं कृषी क्षेत्रासाठी सौर ऊर्जेच्या वापरासंदर्भातील विविध पैलूंवर चर्चा करण्यासाठी सौर ऊर्जा व्यवस्थेचे अभ्यासक गजानन जोशी यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.